नमस्कार. करोडो रुपयांचं इनाम जाहीर झालेला आणि शेकडो पोलीस सुरक्षा दलांच्या कर्मचाऱ्यांना कंठस्नान घालणारा एक नक्षलवादी पोलिसांना आपण शरण येत असल्याचं कळवतो. मात्र शरण येण्यासाठी एक अटही घालतो. ती अट असते त्याची शरणागती ही मुख्यमंत्री Devendra Phadnavis आंच्या समोर व्हावी. मुख्यमंत्री फडणवीसांना जेव्हा ही गोष्ट समजते तेव्हा ते सोलापूरच्या दौऱ्यावर असतात. सोलापूर दौरा अर्धवट सोडून ते तातडीने गडचिरोलीला निघतात. गडचिरोलीत पोहोचताच मोस्ट वॉन्टेड नक्षलवादी भूपती आपल्या साठ सहकाऱ्यांसह मुख्यमंत्र्यांसमोर आत्मसमर्पण करतो. या घटनेत दिसते ती मुख्यमंत्री Devendra Phadnavis यांची कर्तव्याप्रती असलेली निष्ठा, तर भूपतीची नक्षलवादाचा शिक्का पुसून मुख्य प्रवाहात येण्याची इच्छा. छत्तीसगड, Andhrapradesh, तेलंगणा, मध्यप्रदेश आणि महाराष्ट्रासह पाच राज्यात धुमाकूळ घालणाऱ्या माओवादी नक्षलवादी चळवळीचा थिंक टँक ही भूपतीची ओळख. अनेक नक्षलवादी कारवायांचा कट रचणे व त्याला अंतिम स्वरूप देणे हे त्याचं काम. असा हा मास्टर माइंड कमांडर शरण का व कसा आला जाणून घेऊयात आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून. तर मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Choutha Sthambh या यूट्यूब चॅनलवर. शरण आलेला कमांडर भूपती कोण आहे ते जाणून घेण्याआधी नक्षलवादी चळवळ काय आहे, ती कशी चालू झाली आणि कशी फोफावली हे पहिल्यांदा जाणून घेऊयात. साठच्या दशकात पश्चिम बंगालमधून माओवादी नक्षलवादी चळवळीला सुरुवात झाली. पश्चिम बंगालमधील नक्षलबारी या गावात Charu Majumdar यांनी तेथील जमीनदारी विरोधात पहिल्यांदा उग्र आंदोलन केलं. सामाजिक आर्थिक विषमतेमुळे ही चळवळ उदयास आली आणि सत्तरच्या दशकात या चळवळीनं उग्र स्वरूप धारण केलं. मुळातच ही चळवळ रोखण्यासाठी त्यावेळच्या राजकारण्यांनी चुकीच्या पद्धतीचा अवलंब केला, तर अनेक राजकारण्यांनी या चळवळीचा उपयोग स्वतःच्या सत्तेसाठी आणि फायद्यासाठी केला आणि या चळवळीला पायबंद बसण्याऐवजी तिने अकराळ विक्राळ रूप धारण केलं. अलीकडच्या काळात ही चळवळ मोडीत काढण्यासाठी पोलीस आणि सुरक्षा दलांकडून अनेकदा प्रयत्नही झाले. त्यासाठी शेकडो जवान शहीदही झाले. पण पंचावन्न वर्षात अनेक माओवाद्यांचे गट निर्माण झाले. मध्य भारतातील अनेक भागात त्यांनी आपले साम्राज्य प्रस्थापित केले. त्यालाच रेड कॉरिडॉर म्हणतात. अकरा राज्ये व नव्वद जिल्ह्यात ही चळवळ पसरली आहे आणि आतापर्यंत सहा हजाराहून अधिक जणांचा या नक्षलवाद्यांनी बळी घेतला आहे. पाच राज्यात नक्षली हल्ल्यांचा मास्टरमाइंड आणि मोस्ट वॉन्टेड असलेल्या भूपतीचं नाव Mallajola Venugopalrao आहे. माओवादी संघटनांच्या केंद्रीय कमिटीचा सदस्य आणि पॉलिट ब्युरोचा फायर ब्रँड मेंबर ही त्याची खरी ओळख. महाराष्ट्र, छत्तीसगड, तेलंगणा, Andhrapradesh, Odisha सह वेगवेगळ्या राज्यांची एक करोड ते दहा करोड पर्यंत इनाम त्याच्यावर होतं. नक्षलवादी चळवळीतला सर्वात ज्येष्ठ, प्रभावशाली आणि रणनीती ठरवणारा कमांडर म्हणजे भूपती. बावीस जून दोन हजार नऊला सरकारने ही आतंकवादी संघटना म्हणून घोषित केली व तिच्यावर निर्बंध घातले. एकोणसत्तर वर्षीय भूपती हा बीकॉम असून चाळीस वर्षापासून नक्षलवादी संघटनेत सक्रिय आहे. अनेक मोठ्या हल्ल्यांचा कट रचणे व तो प्रत्यक्षात उतरवणे यात तो सामील असायचा. नक्षलवादी चळवळीच्या सेंट्रल मिलिटरी कमिशनचा तो सदस्य होता. हल्ल्याची योजना बनवणे, तिला मंजुरी देणे यासाठी ही सर्वोच्च संस्था मानली जाते.
या संघटनेचं शीर्ष नेतृत्व त्याच्याकडे होतं. त्यामुळेच आजवर पाच राज्यात जे काही नक्षली हल्ले झाले त्याचा कर्ता करविता हा भूपती होता. छत्तीसगड, महाराष्ट्र, तेलंगणा या राज्यात सुरक्षा दलांवर हल्ले करणे, भूसुरुंगाचे स्फोट घडवून आणणे या आणि अशा शेकडो घातपाती कारवाया भूपतीने आजपर्यंत घडवून आणल्या. C R P F, S T F, D R जीच्या शेकडो जवानांच्या मृत्यूला तो जबाबदार असणारा भूपती कुख्यात नक्षलवादी किशनजीचा सक्का भाऊ, जो सुरक्षा दलाच्या चकमकीत ठार झाला होता, जो चळवळीचा मुख्य कमांडर होता. दोन्ही भाऊ नक्षलवादी चळवळीचे अनेक वर्षांपासून चेहरे होते. भूपतीचं आत्मसमर्पण ही काही साधी साधी गोष्ट नाही. आपले साठ साथीदार, स्वतःची ए के फोर्टी सेवन आणि पन्नास रायफलसह भूपतीनं ही शरणागती पत्करली. या आत्मसमर्पणामागे अनेक अंतर्गत कारणे देखील आहेत, ज्यामुळे त्याला आत्मसमर्पण करावे लागले. त्यातले प्रमुख कारण म्हणजे केंद्रीय गृहमंत्री Amit Shah यांनी दोन हजार सव्वीस पर्यंत नक्षलवाद संपवण्याचं लक्ष ठेवलं आहे व त्याचाच एक भाग म्हणजे नक्षलवाद्यांविरोधात सातत्यानं होत असलेल्या कारवाया. सुरक्षा दल, विशेषतः महाराष्ट्रातील सी सिक्स्टी कमांडोज आणि विविध राज्यांच्या मल्टीस्टेट फोर्सच्या चाललेल्या ऑपरेशन क्लीनअपमुळे भूपती व त्याचे साथीदार जेरीस आले होते. भूपतीने आपल्या साथीदारांना लिहिलेल्या एका पत्रात सरेंडर हाच शेवटचा उपाय असल्याचं सांगितलं होतं. भूपतीने सरकारसोबत शांती वार्ता करण्याचा प्रस्ताव त्याच्या माओवादी केंद्रीय कमिटीकडे पाठवला होता, मात्र त्यांनी तो फेटाळून लावला. त्यावरून संघटनेत मतभेदही निर्माण झाले. केंद्रीय कमिटीने त्यासाठी भूपतीला चेतावणी देखील दिली होती, पण भूपतीचा हा प्रस्ताव त्याच्या साठ साथीदारांना मान्य झाला. त्याचबरोबर नक्षलवादी संघटनांना लोकांचं घटलेलं समर्थन हे देखील कारणीभूत ठरलं. सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे एक वर्षापूर्वीच त्याची पत्नी तारक्काने केलेलं आत्मसमर्पण भूपतीला मुख्य प्रवाहात घेऊन जाणारं ठरलं, ज्यामुळे त्याच्यावर मानसिक दबाव वाढला आणि नक्षलवादी चळवळीचा अधिपती असणारा भूपती मुख्यमंत्र्यांसमोर शरण आला. भूपतीच्या शरणागतीने पन्नास वर्षांचा नक्षलवाद संपण्यास मदत होणार आहे, पण त्याचबरोबर फडणवीसांच्या समोरची जबाबदारीही वाढली आहे. नक्षलग्रस्त भागातील भूपतीसारख्या शेकडो वाट चुकलेल्या तरुणाईला सामाजिक व आर्थिक समानता मिळाली तरच ही दरी आता कमी होणार आहे. नक्षलवादी चळवळीचा मास्टरमाइंड असलेल्या भूपतीच्या आत्मसमर्पणानंतर मुख्यमंत्री फडणवीसांनी जी, जी प्रतिक्रिया दिली ती फारच बोलकी आहे. मुख्यमंत्री म्हणतात की त्यानं जरी मला जंगलात बोलवलं असतं तरी मी त्या ठिकाणी गेलो असतो. आणि हाच विश्वास आता मुख्यमंत्र्यांनी या नक्षलवादी चळवळीतून आत्मसमर्पण केलेल्या तरुणाईला देणं गरजेचं आहे. त्यामुळेच दोन्ही बाजूकडून आता जबाबदारी तितकीच वाढलेली आहे, तरच या ठिकाणची दरी कमी होईल आणि गडचिरोली जिल्हा नक्षलवादापासून मुक्त होईल. सरकार आणि नक्षलवादी चळवळीतून आत्मसमर्पण केलेले नक्षलवादी या दोघांचीही जबाबदारी वाढलेली आहे, हे मी अतिशय जाणीवपूर्वक असं विधान करत आहे.
कारण त्याला कारणही तसंच आहे. कारण आत्मसमर्पण केलेल्या नक्षलवाद्यांना नंतर समाज स्वीकारेलच का हे देखील पाहणं फार महत्त्वाचं ठरतं. त्यानंतर अनेक वेळा मुख्य प्रवाहात येऊ पाहणाऱ्या नक्षलवाद्यांना समाजानं स्वीकारलेलं नाही. त्यामुळं या ठिकाणी सरकारची जबाबदारी निश्चितच वाढलेली आहे. त्यांना उपजीविकेसाठी साधन निर्माण करून देणं, त्याचबरोबर त्यांचं संरक्षण देखील करणं ही देखील जबाबदारी आता सरकारवर आहे. याला कारणही तसंच आहे. वीस वर्षापूर्वी दस्यू सुंदरी म्हणून ओळख असलेल्या फुलनदेवीचं तत्कालीन मुख्यमंत्री असलेल्या Arjunsingh यांच्या समोर झालेलं आत्मसमर्पण. फुलनदेवीनं त्यावेळी मुख्यमंत्री Arjunsingh यांच्या समोर आत्मसमर्पण केलं. त्याचबरोबर तिच्या अनेक साथीदारांनीही नक्षलवाद सोडून मुख्य प्रवाहात येण्याचं ठरवलं. त्यानंतर Phulandevi मुख्य प्रवाहात देखील आल्या. त्याचबरोबर राजकीय जीवनात देखील त्यांनी आपलं करिअर सुरू केलं. संसदेत खासदार म्हणून देखील त्या निवडून गेल्या. परंतु कालांतराने त्यांच्यावर नक्षलवादी चळवळीतूनच भ्याड हल्ला झाला आणि त्यामध्ये त्यांचा मृत्यू झाला. त्यामुळेच नक्षलवादी चळवळ सोडून गेलेल्यांचं नक्की काय होतं हे नक्षलवादी चळवळींना दाखवून द्यायचं होतं, जे त्यांनी फुलनदेवीच्या हत्याकांडातून समाजाला आणि सरकारला दाखवून देखील दिलं. त्यामुळेच मी जे म्हणतोय की दोन्ही बाजूची आता जबाबदारी वाढलेली आहे. या आत्मसमर्पण केलेल्या नक्षलवाद्यांना उपजीविकेबरोबरच संरक्षणही देणं फार महत्त्वाचं झालेलं आहे की ज्यामुळं ही दरी कमी होईल आणि नक्षलवाद्यांना आत्मसन्मानानं जगता येईल. तर आणि तरच गडचिरोलीसारखा जिल्हा नक्षलवादापासून मुक्त होईल. तुम्हाला याबाबत नक्की काय वाटतं ते आम्हाला कमेंट करून जरूर कळवा.